आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झालेलं आहे. सूत्रांकरवी ही माहिती मिळते आहे. शहांच्या बैठकीमध्ये दिल्लीत निर्णय झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अमित शहा यांच्यासोबत महायुतीच्या नेत्यांची काल रात्री उशिरापर्यंत बैठक सुरू होती. जवळपास 2.5 तास या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि या बैठकीअंती आता फडणवीसच मुख्यमंत्री होणार असल्याची माहिती सूत्रांकरवी मिळते. अमित शहा यांच्यासोबत मध्ये बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांकरवी मिळते. अमित शहा यांच्यासोबत महायुतीच्या नेत्यांची काल रात्री उशिरापर्यंत बैठक झाली. eknath shinde, ajit pawar, Devendra Fadnavis या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीदरम्यान हा निर्णय झालेला आहे. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. सत्ता स्थापना आणि मुख्यमंत्रीपदासंदर्भात काल रात्री दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या निवासस्थानी महायुतीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक झाली. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde, ajit pawar आणि Devendra Fadnavis या बैठकीला उपस्थित होते आणि यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी Devendra Fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांचं नाव जवळपास निश्चित असल्याची माहिती आहे. यासाठीच्या सर्व प्रक्रिया लवकरच पार पडून औपचारिक घोषणा करण्यात येईल अशी माहिती समोर येते. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांकरवी मिळते आहे. अमित शहा यांच्या सोबत झालेल्या बैठकीमध्ये दिल्लीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सत्ता स्थापना आणि मुख्यमंत्री पदासंदर्भात काल रात्री दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या निवासस्थानी महायुतीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक झाली. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde तसेच ajit pawar आणि Devendra Fadnavis या बैठकीला उपस्थित होते आणि यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी Devendra Fadnavis यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. तर आपल्यासोबत भाजपा नेते राम कदम हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार कदमजी, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
होय होय.
जी, विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार ही उत्सुकता संपूर्ण राज्यालाच लागून राहिलेली आहे. आणि आता काल जी बैठक झाली या बैठकीमध्ये Devendra Fadnavis यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी समोर येत आहे. आपली प्रतिक्रिया?
नाही, याची अधिकृत घोषणा पक्षाचे शीर्षस्थ नेतृत्व जाहीर करतील, पण याची अधिकृत घोषणा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याच्यावर अधिकारवाणीला बोलता येणार नाही.
जी, जी,
पण एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल की आदरणीय Devendra Fadnavis साहेबांचं नेतृत्व, ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रात देव माणूस म्हणून ओळख आहे, 2014 ते 2019 या कालखंडात त्यांनी केलेलं मुख्यमंत्री म्हणून काम हे खरंच कौतुक करण्यासारखं आहे.
जी जी
आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये उपमुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या पद्धतीनं uddhav thackeray सरकारच्या काळात सगळे रखडलेले प्रोजेक्ट्स आहेत त्यांना चालना देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेबांसोबत केलं, ते देखील कौतुक करण्यासारखं आहे.
जी जी
सगळ्या कार्यकर्त्यांना, पुढाऱ्यांना, नेत्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करणारं नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे.
जी
आणि गोरगरिबासाठी धडपडणारी व्यक्ती, 20-20 तास काम करणारी व्यक्ती, प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणारी व्यक्ती अशी त्यांची ओळख आहे.
जी
आणि त्यांच्या स्वभावामधला जो एक चांगुलपणा आहे, माणुसकी आहे, त्यांना गरिबाविषयी एक ज्याला आत्मीयता आहे, अशा सगळ्या गोष्टी विचारात घेता केंद्रीय नेतृत्व या संदर्भात योग्य तो निर्णय करेल.
जी
पण एक व्यक्तिगत कार्यकर्ता म्हणून मला जर तुम्ही विचाराल तर माननीय Devendra Fadnavis साहेब ही राज्याला खरोखर जर मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव केंद्रीय नेतृत्वानं घोषित केलं तर एक राज्य संपूर्ण महाराष्ट्राला ते एक आनंदाची बातमी असेल.
जी अगदीच. जी जी कदमजी, आता महायुतीच्या नेत्यांची आजही बैठक होणार आहे मुंबईमध्ये. यामध्ये आता जर खरं तर पाहिलं केंद्रामध्ये जवळपास निश्चितच झाल्यामध्ये जमा आहे, कारण अर्थात जर प्रथेप्रमाणे आपण बघितलं गेलं तर 132 133 जागा भाजपाच्या वाटेला आलेल्या आहेत, त्यामुळे अर्थातच मुख्यमंत्रीपद नैसर्गिक न्यायतत्वानुसार भाजपाकडे जाणं अपेक्षितच आहे. मात्र आजही महायुतीच्या तीनही नेत्यांची बैठक मुंबईमध्ये होणार असल्याचं देखील समजतंय.
नाही, बैठका आता पुढचा मंत्रिमंडळ विस्तार आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत आणि संवाद हा तिन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये असणारच आहे.
जी जी
कारण इथून पुढची 5 वर्ष महाराष्ट्राला ज्या प्रगतीच्या दिशेवर आपल्याला अजून प्रगतीच्या दिशेवर घेऊन जायचं आहे, तर त्याच्यामुळे एकंदरीत मंत्रिमंडळ विस्तार, बाकीच्या सगळ्या गोष्टी, खाती वाटप या संदर्भात अशा अनेक गोष्टींची चर्चाही होईल आणि योग्य वेळेस पक्ष नेतृत्व, शपथविधीची तारीख आणि सभागृहाचे नेते कोण असतील या संदर्भातली गोष्ट करतील.
जी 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 अगदीच. जसं आपण पाहिलंय की खरं बघायला गेलं तर पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis यांनी 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. मी पुन्हा येईन असं म्हटलं. काही कारणास्तव दुसऱ्यांदा जेव्हा त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली ते सरकार स्थापन झालं नाही, अगदी कमी कालावधीसाठी झालं. त्याच्यानंतर तिसऱ्यांदा आता ते मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हायला जात आहेत. यावेळी आपल्या भावना एक कार्यकर्ता म्हणून कशा आहेत आणि मी पुन्हा येईन हे त्यांनी पुन्हा एकदा सार्थकी लावलंय, काय वाटतंय आपल्याला?
नाही, अधिकृत घोषणा झाल्याच्या नंतरच मला माझी भूमिका अधिकृतपणे या ठिकाणी मांडता येईल.
जी.
पण आम्ही आलोच आहोत पुन्हा.
जी.
2019ला देखील माननीय Devendra Fadnavis साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे पुन्हा आलोच होतो. uddhav thackeray साहेबांनी दगाफटका केला, डावेबाजपणा केला, धूर्तपणा केला, स्वतःच्या स्वार्थापोटी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी जे फारकत घेत होते, त्यांच्या विचाराचे जे शत्रू होते त्यांच्या मांडीवर जाऊन बसले.
जी.
तर त्याच्यामुळे 19ला देखील आम्ही आलो, जे माननीय देवेंद्रजींचं वाक्य होतं मी पुन्हा येईन, तर ते आम्ही आलोच होतो.
जी.
आणि आता 24ला देखील भरघोस मताने लोक जे शत्रू होते त्यांच्या छाताडावर बसून आलोय.
जी.
तर त्याच्यामुळे पुन्हा येईन हे वाक्य 19लाही सत्य ठरलं आणि 24ला देखील सत्य ठरलेलं आहे.
जी. जी जी. कदमजी, आत्ताच एक महत्वाचं वाक्य संजय राऊत यांचं समोर येत आहे, ते म्हणजे ते म्हणतात आहे की राज्याचा मुख्यमंत्री कोण असावा हे केंद्रामध्ये ठरतं, हे त्यांचं वाक्य आहे.
आम्ही त्यांच्या बोलण्याला फार गंभीरपणे घेत नाही आणि तुम्हीही घेत जाऊ नका.
जी.
त्यांना भाकीतं करण्याची आणि वर्तमानपत्र आणि टीव्ही माध्यमांवर सतत त्यांना कदाचित प्रसिद्धीची हौस असेल, त्याच्यामुळे तसे ते विद्वान पत्रकार आहेत, पण बोलत असताना ते काही विधानं करतात, आम्ही त्यांच्या विधानांना गंभीरपणे घेत नाही.
जी जी जी. धन्यवाद कदमजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.